नमस्कार मंडळी, करिश्माज मेजवानीमध्ये आज आपण चमचमीत अशी चिकन खिम्याची रेसिपी बघतोय. अगदी सोप्या पद्धतीने आहे, पटकन तुम्ही बनवाल. तर चला मग रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करूयात. इथे मी अर्धा किलो चिकन खिमा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. यामध्ये अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 10 मिनिटांसाठी हे मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. खिमा मॅरिनेट होईपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊयात. पातेल्यामध्ये एक मोठा चमचा तेल घ्यायचा आहे. यामध्ये काही खडे मसाले घेऊयात, जसे की 2 हिरव्या वेलची, 1 चमचा जिरा, 3 ते 4 लवंगा, 1 दालचिनीचा तुकडा आणि 3 ते 4 काळी मिरी आहेत.
टाकून
सोबतच 2 कांदे बारीक चिरून टाकून घ्यायचे आहेत आणि यासोबतच 2 चमचे लसूण आल्याची पेस्ट टाकून घ्यायची आहे. मध्यम आचेवरती हे सगळं छान असं भाजून घ्यायचं आहे. लसूण आले यांच्यामधला कच्चापणा जायला पाहिजे आणि कांदा देखील छान भाजला गेला पाहिजे. तर कांदा इथे व्यवस्थित भाजलेला आहे. आता यामध्ये काही पावडर मसाले टाकून घेऊयात, ज्यामध्ये धना पावडर 1 चमचा, जिरे पावडर 1 चमचा, लाल तिखट 2 चमचे आणि हळद 1 चमचा आहे. मिनिटभरासाठी मसाला परतवून घेतल्यानंतर मॅरिनेट केलेलं चिकन यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यासोबत 2 टोमॅटो मोठे चिरून टाकलेले आहेत. आता हे देखील मंद आचेवरती मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी करू नका, नाहीतर मसाले करपतील. मंद आचेवरती व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता झाकून पाणी न टाकता घ्यायचं आहे.
शिजवून
अंगाच्या पाणीने छान असा हा खिमा शिजतो आणि टेस्टी देखील लागतो. तर जवळजवळ 7 ते 8 मिनिटे मी इथं झाकून शिजवलेला आहे. बघू शकता छान असं खिमेला पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा गरम मसाला पावडर टाकून घेऊयात, 1 चमचा मीठ टाकून घेऊयात किंवा चवीनुसार मीठ टाकून घ्या तुम्ही, 1 चमचा कसुरी मेथी आणि त्यासोबत थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या चिरून टाकायच्या. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर हिरवी मिरची टाका, नाही तर तुम्ही स्किप करू शकता. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. खिमा जवळजवळ शिजलेला आहे हे. तर बघू शकता मी इथं झाकून पुन्हा एक वाफ काढून घेतलेली आहे 2 मिनिटांसाठी आणि मस्त असा हा खिमा शिजून तयार झालेला आहे. पावसोबत, चपातीसोबत अगदी भन्नाट लागतो, पराठ्यासोबत असंच सुक्का खिमा खाण्यासाठी फार मस्त लागतो. पण जर का तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल किंवा रबरबीत खिमा खायचा असेल तर तुम्ही यामध्ये गरम पाणी टाकून घेऊ शकता, जितपत तुम्हाला ग्रेव्ही बनवायची आहे. तर इथं मी जवळजवळ अर्धा कप पाणी टाकून घेतलेलं आहे गरम पाणी आणि एक उकळी काढून घेतलेली आहे. 2 मिनिटे शिजवून घेतलेला आहे. तर तयार आहे मस्त असा आपला फक्त 15 मिनिटात बनणारा चिकन खिमा. सोबत मी इथं पराठे सर्व केलेले आहेत. नक्कीच रेसिपी ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर आपल्या मैत्रिणीसोबत नक्कीच शेअर करा आणि पुढची रेसिपी तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती आहे हे देखील कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला जर का रेसिपी आवडली नसेल तर डिसलाईक देखील करू शकता, जेणेकरून मला कळेल की तुम्हाला माझी रेसिपी आवडल्या आहेत की नाही. चॅनलवरती भरपूर साऱ्या रेसिपीज अपलोड आहेत, त्या देखील नक्कीच पहा. धन्यवाद.